वारंवार गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना पहाट या उपक्रमांतर्गत सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गुन्हेगार दत्तक योजना सुरू केली आहे. त्यामध्ये त्यांनी स्वतः दहा गुन्हेगारांना दत्तक घेतले असून त्यांना गुन्हेगारीपासून प्रवृत्त करून मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न करीत आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून गुन्हेगारी समाजातील लोकांना बाहेर काढण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या पहाट उपक्रमांची पाळेमुळे सोलापूर जिल्ह्यात घट्ट होत आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये सुरू झालेल्या उपक्रमामध्ये पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार समाजास बाहेर काढण्यासाठी विडा उचललाय. पोलीस ठाणे हद्दीतील वारंवार गुन्हे करणारे लोकांची यादी तयार केली असून त्यांना व त्यांच्या कुटुंबांना आवश्यक असणारे रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान कार्ड व आधार कार्ड अशी मूलभूत कागदपत्रे काढून देण्यास मदत केली आहे. जन्म दाखला तीनशे एकोणतीस, जातीचा दाखला एकशे पंच्याऐंशी, अपंग प्रमाणपत्र आठ, घर बांधणी प्रस्ताव चार, आधार कार्ड दोनशे पस्तीस, वाहन लायसन्स सहा, शेती प्रशिक्षण बारा व खासगी नोकरी छत्तीस पोलीस प्रशासनाने या गुन्हेगारांना कुटुंबियांना दिले आहे. पोलीस व गुन्हेगारी समाजातील लोकांचे संबंध सुधारले आहेत, परंतु गुन्हे करण्याची सवय असलेले व गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात घेऊन येण्यासाठी त्यांच्याशी पोलिसांचा नियमित संपर्क येण्यासाठी सदर गुन्हेगारांना दत्तक घेण्याबाबत सूचित केले. तसेच त्याची अंमलबजावणी स्वतःपासून सुरू केली आहे. जिल्ह्यातील टॉपचे दहा गुन्हेगार स्वतः दत्तक घेतले आहेत. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना प्रत्येकी दहा गुन्हेगार दत्तक दिले आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस अधिकारी यांना प्रत्येकी पाच गुन्हेगार व पोलीस अंमलदार यांना प्रत्येकी दोन गुन्हेगार दत्तक दिले आहेत. यानुसार पोलीस अधिकारी व अंमलदार हे दत्तक आरोपीच्या नियमित संपर्कात राहून त्यांना गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर पडण्यास मदत करत आहेत. अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी दत्तक घेतलेल्या गुन्हेगारांशी स्वतः संवाद साधला. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, उदरनिर्वाहाची साधने याबाबत स्वतः माहिती घेतली. तसेच त्यांना महाराष्ट्र शासनाचे व एकात्मिक आदिवासी विकास महामंडळाची योजनाची माहिती देऊन त्यासाठी आवश्यक कागदपत्रासह प्रस्ताव तयार करण्यात येत आहे. शुक्रवारी पोलीस मुख्यालयात यासाठी उपस्थित गुन्हेगार समाजातील लोकांना श्रीमती शैलजा ख्यातम, सहाय्यक पोलीस अभियोक्ता रामराजे देशमुख, विधी अधिकारी व सुरेश निंबाळकर पोलीस निरीक्षक यांनी गुन्हेगार हे कायद्याच्या कचाट्यात सापडल्यानंतर कसे त्यात गुंतत जातात याची उदाहरणे देऊन माहिती दिली. तसेच त्यांची ही गुन्हेगारी कृत्ये समाजात अशांतता निर्माण करतात, त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई सुद्धा करावी लागते अशी माहिती दिली. सरतापे सहाय्यक संचालक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर यांनी देखील गुन्हेगारीतून बाहेर पडू इच्छितांना शासनाकडील योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे स्पष्ट केले.